सगळ्यांना माध्यमांनी सांगायचे, सगळ्यांनी मिळून सांगायचे की हा आम्हाला असं वाटतंय की हे जरा चुकतंय, हरकत नाही, आपण त्यामध्ये बदल करू, आपण त्यानुसार पुढे जाऊ, कारण हे सगळ्यांचं आहे. मला वाटतं एवढं माझं जे बोलणं आहे, आम्ही प्रसार माध्यमांसमोर येऊ, सगळ्यांसमोर येऊ, तोपर्यंत कुठल्याही माध्यमांच्या सोशल मीडियाचे मेसेज.
पाचोरा चाळीसगाव तालुक्यातील मनीषा वसंत पाटील धुळे जिल्ह्यातील आहेत या महिला. त्यानंतर नाम फाउंडेशनच्या वारीमध्ये सर्व खानदेशवासियांचा सक्रिय सहभाग असणार आहे असा शब्द आपण नाम फाउंडेशनला फोटो काढण्याचा प्रयत्न करू नये अशी नम्र सूचना. सेल्फी घेण्याचाही प्रयत्न करू नये. अत्यंत हृदय असा हा सोहळा आहे. जळगाव देखील असाच काहीसा उपक्रम राबवण्यात आला गणेश उत्सवामध्ये. यानंतरची नावं मी गणेशोत्सवामध्ये स्टेडियम परिसरच्या मित्रमंडळानं असाच एक कार्यक्रम केला होता. मनीष जोगी अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली doctor Nitish.
She's suffering with cancer, so you have to do something.
ताई, एक काम करा, हे सर काम झालं का तुम्ही आम्हाला भेटा इथं साईडला.
कष्ट करत राहतो, पण कष्ट केल्याने त्याला जर भाव पूर्णपणे भेटला नाही आणि त्याचं व्याजाने पैसे काढलेले राहतात, त्या कर्ज काढलेलं राहतं, ते फिटत नाही, परिवाराचं पोषण होत नाही त्याच्याकडनं, त्याच्यामुळे तो आत्महत्येला बळी पडतो आणि त्याच्या परिवारावर वाईट प्रसंग येतो.
जळगावमध्ये नाना आणि मकरंद यांनी येण्याची गरज नाही. ह्याच्यापेक्षा कितीतरी छान पटीनं काम करणारी आणि संवेदनाशील माणसं ही जळगावमध्ये पण आहेत, तीही करू शकतात हे. काय देणार आपण या उत्तर? माझ्या मुलीच्या वयाची सुद्धा नाही आहे. येणार नाही हे माहीत असून सुद्धा वाट पाहण्यातलं दुःख त्यांनाच माहिती आहे. वर्षानुवर्ष दाबलेला तो सगळा राग आहे. हे जाळतायत ना, हे करतायत ना, मग त्यात मीही एक दगड मारतो. खरे क्रांतिकारी तसे नसतात. ते निर्भीडपणाने येतात समोर, ते दगड मारत नाही, ते गोळी झेलतात.